निंभोरकर सर, भारत कशा प्रकारे प्रत्युत्तर देईल याची उत्सुकता होते आणि त्याचं उत्तर आता मिळालेलं दिसतंय. कसं पाहता आपण या कारवाईकडे?
जसं मागे सर्जिकल स्ट्राईक झाल्यानंतर एकदमच आश्चर्यचकित झालं होतं आणि मी आधी पण सांगितलं होतं, आश्चर्य म्हणजे सरप्राईज ही मुख्य गोष्ट असते आणि त्यामुळे सांगितलं सर्जिकल स्ट्राईक परत करायचा असला तर त्याच नुसार त्या तशाच टाईपचं आपण करू शकत नाही. त्यामुळे हे मला तरी पर्सनली अपेक्षित होतं की असं काहीतरी होईल आणि आपल्या शासनाची निर्णय घेण्याची क्षमता पाहून मला नक्कीच वाटलं असेल हे असं काहीतरी होऊ शकतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसं आधीच आपण बोललो होतो की याला एका प्रकारची टेररिस्ट स्ट्राईक, जेव्हा आपले टेररिस्ट आपल्यावर स्ट्राईक करतात तर त्यांना जसं आपल्या एका टाईपची लेजिटिमेसी मिळालीच होती इंटरनॅशनल कम्युनिटीकडून, तर म्हणून मला वाटतं हे केलेलं हे ठीकच आहे. पण याचं रिपरकशन, कारण की जेव्हा आपण वायुदळ यूज करतो तर त्याचे रिपरकशन दुसरे असतात, तर त्यामुळे आपल्याला आता सावधान राहावं लागेल. आणि मला नक्की पूर्ण कल्पना आहे की पूर्ण आपण सीमारेषेवर आणि बॉर्डरवर पण आपण नक्कीच तयार असू.
निंभोरकर सर, 1000 किलोचा बॉम्ब वापरण्यात आला या कारवाईसाठी. 12 मिराज 2000 या विमानांच्या आधारे 1000 किलो वजनाच्या बॉम्बचा वर्षाव झाला अशी माहिती मिळते आहे. तर किती तीव्रता असते या हल्ल्याची? 1000 किलोचा बॉम्ब म्हणजे नेमका किती भाग तो उद्ध्वस्त करू शकतो, किती मोठा हा हल्ला असू शकतो?
1000 बॉम्ब म्हणजे बऱ्यापैकी एक्सप्लोजिव्ह आहे आणि त्याची क्षमता जसं तुम्ही सांगितलं म्हणजे किलोमध्ये तेवढीच आहे. जसं आपण आता पुलवामाचं बघितलं तर ब्लास्ट 250-300 किलोचं RDX होतं, तर त्याच्या 4 पट आहे एक बॉम्ब. आणि असे जसे सांगितलं तुम्ही 3-4 बॉम्ब टाकले तर त्याची तीव्रता चांगलीच आहे आणि जर ते बरोबर एक्झॅक्ट जागी पडले तर मला नाही वाटत काय तिथे वाचेल म्हणून. त्यामुळे असं वाटतं की हे जर हल्ला चांगला म्हणजे बरोबर प्लॅन करून आणि जेवढ्या तीव्रतेने पाहिजे त्याच तीव्रतेने आपण केलेलं आहे.
तर निंभोरकर सर आपल्याबरोबर आहेत. सर, बालाकोट सीमा ओलांडली भारतीय विमानांनी अशा प्रकारचा दावा Pakistan ने सुद्धा केला होता. त्याच भागामध्ये ही सगळी कारवाई करण्यात आली आहे. तर ही सीमा नेमकी कुठे आहे, किती अंतरावर आहे भारतापासून, याविषयी आम्हाला थोडं सांगा.
बालाकोट हे म्हणजे आपल्या नियंत्रण रेषेच्या अक्रॉस आहे तिकडे आणि हे पीर पंजालच्या दुसऱ्या बाजूला आहे, म्हणजे काश्मीर खोऱ्याच्या तिकडे असं. आणि आतमध्ये आता मला एक्झॅक्ट माझ्यासमोर मॅप नाही आहे, पण मला बऱ्यापैकी आतमध्ये असेल ते. म्हणजे बालाकोट हा मोठा मोठा त्यांचा ट्रेनिंग कॅम्प होता. आणि जसं तुम्ही मला आधी विचारलं होतं की याचं डिस्ट्रक्शन पॉवर जे आहे या बॉम्बचे भरपूर आहेत. म्हणजे आता तुम्ही जे दाखवलं की 12 मिराज आहे आणि Mirage is a very good aircraft आणि 12 मिराज आणि प्रत्येक जर 1000 बॉम्ब सोडला तर त्याचं डिस्ट्रक्शन कॅपेबिलिटी खूप जास्त असते आणि मला नाही वाटत की तुमचा ते कॅम्प बिम्प असला तिथे ते वाचेल म्हणून, कारण की त्यांची कॅम्पची जे प्रोटेक्शन असतं एवढं नसतं, हट्स असतात किंवा टेंट्स असतात आणि मॅक्सिमम 15-20 जरी असले तरी ते पूर्णपणे ऑब्लिटरेट होऊन जाईल, याबद्दल मला शंका नाही आहे. आणि दुसरं म्हणजे जसं आपण सर्जिकल स्ट्राईकमध्ये पण आपण जशा व्हिडिओज घेतल्या होत्या दाखवायसाठी, तर कोणाला काही शंका असेल तर आपल्या एअरफोर्समध्ये एक असं पोस्ट डॅमेज असेसमेंट हे अशी एक प्रक्रिया असते, ती नक्कीच त्यांनी केली असणार आणि काही दिवसानंतर जेव्हा आपल्याला गव्हर्नमेंट दाखवतील तेव्हा दिसून मिळेल. पण हे सगळ्यात जास्त गोष्ट आहे की जे आपण तशी एनालिस्टनी एक्सपेक्ट केली होती तशा तरीकेचा झालेला आहे. आणि जसं आपण म्हणतो त्यांना चपराक मारली पाहिजे, आपण चांगली चपराक त्यांना दिलेली आहे.
निश्चित. निंभोरकर सर, मागच्या वेळी ज्यावेळी सर्जिकल स्ट्राईक झालेला होता आणि आपल्या इतकं कोणच त्याच्याविषयी अधिकारवाणीने बोलू शकणार नाही, त्या सर्जिकल स्ट्राईकच्या तुलनेमध्ये हा जो हल्ला आहे हा किती मोठा आहे किंवा ह्याची तीव्रता आणि अर्थातच तो वायुदलाच्या साहाय्याने करण्यात आल्यामुळे ह्याची तीव्रता किती कमी जास्त किंवा किती वाढते याविषयी काय सांगाल आपण?
सगळ्यात कॉन्सेप्ट काय असतो की स्ट्राईक करणं, तुम्ही कशा प्रकारे करता, की ग्राउंड फोर्सनी करता की एअरफोर्सनी करता, हे एक प्रतीक आपण म्हणू शकतो असं त्याला. तर त्यामुळे तीव्रता कशाची काय असते दुसरी वेगवेगळी आहे, त्याची आपण तुलना करू शकत नाही. जेव्हा एअरफोर्स यूज करतं नक्कीच त्याचा जो डिस्ट्रक्शन पॉवर असते खूप जास्त असते, पण जसे सर्जिकल स्ट्राईक जेव्हा सैन्य करतं तेव्हा त्यामध्ये जिगरची गोष्ट असते की स्वतः आत जाऊन तिथे त्यांना पर्सनली तिथे जाऊन जवळ जाऊन डिस्ट्रॉय करायची. तर शेवटचा ज्याचा रिझल्ट आहे तो एकच आहे की त्यांना धडा शिकवायचा. तर या दोन्ही गोष्टीतून होतं. पण जर तुम्ही विध्वंसकपणा जर म्हटलं तर एअरफोर्सचा विध्वंसपणा जाहीरच आहे, तो जास्तच असणार आहे. पण शेवटचा जो परिणाम आहे तो एकच आहे, सर्जिकल स्ट्राईक ग्राउंड फोर्स किंवा एअरफोर्स आला की आम्ही तुम्हाला, तुम्ही काय केलं तर आम्ही तुम्हाला मारू शकतो तुमच्या याची तरी, हा जो आपण त्यांना दाखवून दिलेला आहे धडा, तो मला वाटतं त्यांनी आता तरी घ्यायला पाहिजे.
निश्चितपणे या ज्या प्रकारे वॉर मेमोरियलसाठी विमानांचा सराव सुरू आहे अशा प्रकारे भासवण्यात आलं होतं आणि त्यानंतर अचानकपणे हा हल्ला करण्यात आला अशा प्रकारची माहिती सुद्धा दिल्लीतले प्रतिनिधी देत आहेत. याविषयी आपल्याला काय वाटतं या स्ट्रॅटेजीविषयी?
असे जेव्हा स्ट्राईक करतात ते मी आधीपासूनच म्हणतो याला सरप्राईज आणि डिसेप्शन हा खूप महत्त्वाचा भाग असतो. प्रत्येक गोष्ट मला सरप्राईज दुश्मनाला करावं लागतं आणि त्याच्याला डिसिव्ह करावं लागतं. तर मागच्या वेळेस पण आपण जेव्हा सर्जिकल स्ट्राईकच्या वेळेस तेव्हा सर्जिकल स्ट्राईक तेव्हा आपण दुसऱ्या दिवशी काहीतरी इंडस वॉटर ट्रिटी याच्याबद्दल वगैरे पत्रकारिता जे संमेलन वगैरे घेतलं होतं, पण ते असं एका टाईपचं डिसेप्शन होतं आणि त्याच्या आपण केलं उलटंच. तसंच इथे पण मला वाटतं की हे डिसेप्शन केलं आहे आपल्या मेमोरियलच्या निमित्ताने सराव करत वगैरे आणि हे केलं इकडेच. तर ही चांगली गोष्ट आपण मला वाटलं चांगली आत्मसात केली गव्हर्नमेंट सगळ्या एजन्सीनी बरोबर मिळूनच केलेलं हे काम आहे आणि सक्सेसफुल ऑपरेशनसाठी ही गोष्ट महत्त्वाची असते. मला त्याचा खूप आनंद वाटतो की आपण त्याला सक्सेसफुली दुसऱ्या वेळेस आपण पण यूज केलेलं आहे त्याचं.
निश्चित ही खरोखरच सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. मात्र जसं अनेक तज्ज्ञ सांगत असतात की सैन्याने केलेल्या कारवाईपेक्षा, मिलिटरीने केलेल्या कारवाईपेक्षा तुम्ही ज्यावेळी वायुदल वापरून कारवाई करता त्यावेळी त्याचे परिणाम वेगळे असतात आणि त्याच्यात आंतरराष्ट्रीय स्तरावर येणाऱ्या प्रतिक्रिया सुद्धा वेगवेगळ्या असतात. याविषयी आपल्याला काय वाटतं, कशा प्रकारे आता या हल्ल्याकडे, या कारवाईकडे पाहिलं जाईल जगभरातून?
ते तुमचं बिलकुल म्हणणं बरोबर आहे की जेव्हा आपण एअरफोर्स यूज करतो ते मोठी गंभीर बाब असते, पण त्याची प्रतिक्रिया पण दुसऱ्या देशांकडून वेगवेगळी असते, कारण की त्यांना पण माहीत आहे की हे इथे यूज केलं तर दुसरीकडे पण यूज करतात. पण त्याची दुसरी मुख्य गोष्ट ही आहे की आपण कशासाठी यूज केलंय, की आपण फक्त टेररिस्ट कॅम्पवर हल्ला केलाय. मागच्या वेळेस पण आपण सर्जिकल स्ट्राईकमध्ये आपण सांगितलं होतं की बाकी आम्ही कोणाला काय करत नाही, तुमच्या जे आम्हाला इजा पोहोचवत, जे टेररिस्ट इजा पोहोचवतात त्यांच्यावरच आम्ही फक्त हल्ला करतो. त्यामुळे आता पण आपण हेच सांगितलंय की आम्ही फक्त टेररिस्ट कॅम्प उद्ध्वस्त केले आणि त्यामुळे मागच्या जशी इंटरनॅशनल प्रतिक्रिया झाली होती आपल्यावर की त्यांनी म्हटलं ठीक आहे, तुम्हाला जवळपास असं टॅसिट अंडरस्टँडिंग होते, तुम्हाला अधिकारच आहे की जर तुमच्या विरुद्ध कोणी केलं तर तुम्ही पण तसं करू शकता. तर त्यामुळे मला असं वाटतं की यावेळेस पण इंटरनॅशनल कम्युनिटी काही आपल्या विरुद्ध जाणार नाही, थोडीशी प्रतिक्रिया स्ट्रॉंग होईल, पण असं मला वाटतं की ते असंच मागच्या असं ॲक्सेप्टन्स मिळेल, पण तरी पण बऱ्यापैकी आपल्याला सावध राहायला लागेल काय होईल, कारण की ही एक मोठी गोष्ट आहे की देशासाठी आपल्या आपल्या भूमीवर हल्ला केला एअरफोर्सने, ही खूप मोठी गोष्ट असते.
निश्चितपणे. निंभोरकर सर, शेवटचा प्रश्न. मागच्या वेळी एक प्रकारे Pakistan ची ज्याला आपण स्ट्रॅटेजिकल कोंडी झालेली होती ज्यावेळी सर्जिकल स्ट्राईक झाल्यानंतर त्या परिसरामध्ये दहशतवादी आहेत हे एकतर मान्य करा किंवा हा हल्ला विषयी गवगवा करू नका अशा प्रकारच्या कोंडीत पकडण्यात आपल्याला यश आलेलं होतं. कारवाई तर केलीच आणि त्याचबरोबर हे स्ट्रॅटेजिकल यश सुद्धा मिळालेलं होतं. या कारवाईबाबत देखील असंच होऊ शकेल का?
यावेळेस असं काय की आपण कोंडीत आता ॲक्च्युली जग जाहीर झालंय की आपण स्ट्राईक केलं आणि Pakistan नं पण ते ॲक्सेप्ट केलं आहे, Pakistan आर्मीनी पण कंडेम केला आहे स्ट्राईक. तर याच्यामुळे आता काय की असं झालंय की जे केलेलं आहे ते ॲक्सेप्ट पण झालेलं आहे आणि जसं मी म्हणतो की अशी कोंडी वगैरे अशी काही झालेली नाही आहे यावेळेस आणि जग जाहीरच आहे आता सगळं दोघांचंही बरोबर समोरच आहे. पण माझं अजून एक निक्षून सांगणं असंच आहे की परत मी म्हणतो की हे जे इंटरनॅशनल कम्युनिटीचे मला तरी यावेळेस वाटतं की एवढी स्ट्रॉंग अँटी इंडिया रिॲक्शन होणार नाही, कारण की आपण काय केलं तेच सांगितलं, आपण फक्त टेररिस्ट कॅम्प उद्ध्वस्त केला, आम्हाला तुमच्या देशाशी काही शत्रुत्व नाही आहे, असलं तरी ठीक आहे, पण हे आमचं टेररिझम जे करतात त्याच्यावर आम्ही निक्षून प्रहार करू आणि करत राहू, ही गोष्ट प्रामुख्यानं सांगावीशी वाटते.
निश्चित. धन्यवाद निंभोरकर सर या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल.